शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या भाजीपाला प्रक्षेत्रावर आहोत आणि आज आपण जाणून घेणार आहोत कोकणातील खरीप हंगामातील वेलवर्गीय भाजीपाला लाग पिकांची लागवड कशी करावी. आपल्यासोबत आहेत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातील भाजीपाला विशेषतज्ञ डॉक्टर योगेशजी परुळेकर. डॉक्टर साहेब, आपलं आमच्या कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
आपलं या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. कोकणासारख्या अतिपर्जन्यमान असलेल्या, अति पाऊस असणाऱ्या प्रदेशामध्ये कोणकोणत्या पिकांची, भाजीपाला पिकांची आपण लागवड करू शकतो याची कृपया आमच्या प्रेक्षकांना आपण माहिती द्याल.
कोकणातलं हवामान जर आपण बघितलं तर उष्ण आणि दमट हवामान आहे. विशेषतः पावसाळा इथे अधिक तीव्र असल्यामुळे या ठिकाणी दमटपणा जास्त असतो, ह्युमिडिटीचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे जेही पिकं ही अति दमट हवामानामध्ये येऊ शकतात, जास्त पाऊस सहन करू शकतात, अशाच पिकांची लागवड ही पावसाळ्यामध्ये केली जाते. यामध्ये प्रामुख्याने भेंडी आहे. विशेषतः वेलवर्गीय पिकं जी आहेत या पिकांची लागवड ही पावसाळी हंगामामध्ये केली जाते. त्यामध्ये काकडी आहे, कारली आहे, दोडका आहे, भोपळ्यासारखी पिकं आहेत. ही सगळी जी पिकं आहेत ती आपण या पावसाळी हंगामामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. शेतकरी त्याचं चांगलं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो.
आपण सर आत्ताच सांगितलं की कोकणामध्ये वेलवर्गीय भाजीपाला चांगला होतो, त्याची थोडीशी माहितीही सांगितली आपण. पण कोणकोणता भाजीपाला, वेलवर्गीय भाजीपाला आपण कोकणामध्ये घेऊ शकतो आणि त्याची लागवड आपण कशी करावी?
जसं मी म्हटलं आता जसं मी म्हटलं की वेलवर्गीय पिकं आहेत त्याच्यामध्ये तीन चार वेगवेगळे प्रकार आहेत. काकडी हा एक स्वतंत्र प्रकार आहे, भोपळा आहे, भोपळ्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, तो एक स्वतंत्र प्रकार आहे. दोडका आहे, पडवळ आहे, कारली आहे, यासारखी पिकं आहेत. काही मेलॉन्स, त्याला म्हणजे वॉटरमेलॉन जे म्हणते, कलिंगड हे आपण पावसाळीमध्ये घेत नाही, खरबूज आपण पावसाळ्यामध्ये घेत नाही, पण चिबूड हे जे पीक आहे ते आपण या ठिकाणी पावसाळ्यामध्ये घेऊ शकतो. अशी जी वेगवेगळी पिकं आहेत ही वेगवेगळी पिकं आपण पावसाळ्यामध्ये घेऊ शकतो. मात्र या पिकांची लागवड करताना आपला थोडाफार बदल करणं गरजेचं आहे. मुळात ही जी पिकं आहेत ही सगळी पिकं ही वेलवर्गीय पिकं असल्याने त्यांना वाढीसाठी योग्य अंतर त्या ठिकाणी ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. खूप घनदाट लागवड केली तर वेलांची वाढ चांगली होईल, परंतु आपल्याला कदाचित चांगलं उत्पादन मिळणार नाही, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणून बऱ्याचशा ज्या या वेलवर्गीय पिकं आहेत त्यांची लागवड करताना आपल्याला दोन ओळीतलं अंतर हे दीड ते दोन मीटर ठेवायला लागतं आणि दोन रोपांमधलं अंतर हे साधारणपणे एक मीटर आपण ठेवतो आणि त्याची आपण त्या ठिकाणी लागवड करतो.
आपण ह्या पिकांची लागवड करत असताना जमीन खूप आवश्यक आहे. पाणी तर आपलं खरीप हंगामामध्ये असणारच आहे, पण जमिनीची निवड ही एक आवश्यक आणि अतिशय चांगली त्याच्यामध्ये लागवडीमध्ये एक मेजर रोल प्ले करतं. तर जमिनीची निवड आणि ती लागवड कशी करावी याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली तर बरं होईल.
जमिनीची निवड आपण जो मुद्दा आता उपस्थित केलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कोकणामध्ये जसं म्हटलं मी मगाशी बहुत खूप जास्त पाऊस पडतो, त्यामुळे ज्या जमिनींमध्ये पाऊस पडल्यानंतर पाणी साचून राहतं दोन तास, तीन तास, चार तास, अशा कोणत्याही प्रकारच्या जमिनी या कुठच्याही प्रकारच्या वेलवर्गीय पिकाला मानवत नाहीत. त्या ठिकाणी तुम्ही कितीही काळजी घेतलीत तरी त्याचे वेल हे पिवळे पडणार, आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट अशी आहे की जी जमीन निवडाल त्या ठिकाणी पाण्याचा निचरा अतिशय चांगला झाला पाहिजे. मग ती डोंगर उताराची जमीन असेल किंवा सपाट असू देत, माळपट असू देत, पण तिथे पाण्याचा निचरा चांगला झाला पाहिजे. दुसरं महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपण बघितली पाहिजे की जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं किंवा सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण हे अतिशय चांगलं असणं गरजेचं आहे. कारण ही जी सगळी पिकं आहेत ती जेवढं सेंद्रिय पदार्थ तुम्ही जास्त घालाल तेवढी त्याची वाढ चांगली होते.
बरोबर.
त्यामुळे चांगली सुपीक जमीन निवडायची आहे. जर असं वाटलं की आपली जमीन वरकस आहे, त्यामध्ये सुपीकता कमी आहे, तर आपण चांगलं कुजलेलं शेणखत असेल, त्यानंतर गांडूळ खत असेल, यांचा मुबलकपणे जर वापर केला तर अगदी माळपट जमीन, कमी सुपीकता असलेल्या जमिनीसुद्धा आपण वेलवर्गीय पिकांच्या लागवडीसाठी अतिशय चांगल्या प्रकारे उपयोगात आणू शकतो.
सर, वेलवर्गीय पिकांमध्ये आपण जे माहिती दिली त्या पद्धतीने कोणकोणत्या पिकाची कोणकोणत्या जाती आपल्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत आणि आपण शिफारस केल्या आहेत याची जरा कृपया आपल्या प्रेक्षकांना माहिती द्याल.
वेलवर्गीय भाज्यांच्या विविध जाती आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत. यामध्ये काकडीच्या आपण दोन जाती विकसित केलेल्या आहेत, कोकण काकडी आणि शीतल या दोन्ही जाती शेतकऱ्यांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. पडवळाची आपण कोकण श्वेता नावाची जात शेतकऱ्यांसाठी विकसित केलेली आहे आणि त्याचं बियाणं आपण पुरवतो. दोडक्याची कोकण हरिता नावाची जात आपण विकसित केलेली आहे. कारलीची कोकण कारली आणि कोकण तारा अशा बाजारामध्ये मागणी असलेल्या दोन वेगळ्या जाती आपण विकसित केलेल्या आहेत. मगाशी आपण म्हटलं चिबूड, चिबूड हे कोकणातलं लोकप्रिय पीक आहे. त्या ठिकाणी आपण न फुटणारा चिबूड, पिकला तरी न फुटणारा चिबूड अशी जी जात आहे ती कोकण मधुर जात आपण त्या ठिकाणी विकसित केलेली आहे. भोपळा आहे तो भोपळ्यामध्ये सी एम चौदा ही जात आपण शेतकऱ्यांनी लावावी असं आपण शेतकऱ्यांना सुचवतो. आणि दुधी भोपळ्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली सम्राट नावाची जी जात आहे ती जात शेतकऱ्यांनी लावावी असं आपण शेतकऱ्यांना सुचवलेलं आहे.
आता ही सगळी माहिती आपण दिली तर ह्या पूर्ण संपूर्ण पिकाला आपण मगाशी सांगितलं की सेंद्रिय खत जास्तीत जास्त प्रमाणात दिलं पाहिजे, पण पुढच्या वाढीसाठी कोणकोणत्या प्रकारचं रासायनिक खतं याची आवश्यकता असते त्याची कृपया आमच्या दर्शकांना जर माहिती दिली तर खूप बरं होईल.
या वेलवर्गीय पिकं जशी मी तुम्हाला म्हटलं मगाशी की ह्या वेलवर्गीय पिकांना जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये अन्नद्रव्यांचा पुरवठा होईल तेवढी उत्तम वाढ त्यांची होते. परंतु हा जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे तो फक्त एकाच प्रकारच्या अन्नद्रव्याचा पुरवठा त्या ठिकाणी होता कामा नये. त्या ठिकाणी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश ही जी तीन प्रमुख अन्नद्रव्य आहेत त्यांचं त्या ठिकाणी पुरवठा शे याला होणं गरजेचं आहे, पिकाला होणं गरजेचं आहे. म्हणून आपण शेतकऱ्यांना काय सुचवलेलं आहे की सर्वसाधारणपणे सगळ्या वेलवर्गीय पिकांना जर आपण एक गुंठा लागवड केली तर लागवडीच्या वेळी आपण त्याला तीन किलो सुफला द्यायचं आहे. एक गुंठ्याला तीन किलो सुफला.
बरोबर.
या सुफलामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही प्रकारची अन्नद्रव्ये त्या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर साधारणपणे लागवड केल्यानंतर एक महिन्यानंतर त्याला आपणला भर देणं गरजेचं आहे. त्यावेळी आपण गुंठ्याला एक किलो युरिया आणि पुन्हा आणि एक महिन्यानंतर गुंठ्याला एक किलो युरिया असं दोन किलो युरिया गुंठ्याला दोन वेगवेगळ्या वेळी असं जर आपण खत दिलं तर लागणारी सर्व अन्नद्रव्य ही त्या पिकाला पुरवली जातात आणि पिकांची शाखीय वाढ व्यवस्थित होते, त्याला फुलं योग्य वेळी येण्यास सुरुवात होतात, नर आणि मादी फुलांचं प्रमाण योग्य राहतं आणि आपल्याला उत्पादनाचा दर्जा देखील चांगला मिळतो. ही रासायनिक खतं वापरताना आपण पूर्वीच म्हटलेलं आहे की ह्या पिकांना सेंद्रिय पदार्थ जास्त प्रमाणात लागतात आणि सेंद्रिय खताचा वापर करणं हे विसरायचं नाही आहे.
बरोबर.
म्हणजे पिकाची लागवड करतानाच आपल्याला सेंद्रिय खतं त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे.
सर, आपण आता सखोल मार्गदर्शन या भाजीपाला वेलवर्गीय भाजीपाला पिकांचं केलं. आता आमच्या प्रेक्षकांना याची माहिती द्या की ह्याच्या पिकांची आंतरमशागत कशा पद्धतीने केली जाते, त्याला वेलवर्गीय भाजीपाल्याला वरती मांडव व्यवस्थापन कसं केलं जातं याची कृपया माहिती द्या.
वेलवर्गीय भाजीपाला पिकं जी आहेत त्यांचं आंतरमशागत एका विशिष्ट पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आता आंतरमशागतीमध्ये वेगवेगळी कामं त्या ठिकाणी आपल्याला करावी लागतात. सगळ्यात पहिलं काम जे आहे आंतरमशागत करताना आपण पेरणी केली, त्याची उगवणी झाली, उगवणी झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला गॅप दिसून येतील. तो पहिलं आंतरमशागतीचं काम करायचं तर गॅप फिलिंग करा. तुम्ही त्या ठिकाणी नवीन बियाणं पेरा किंवा त्या जातीचं रोप त्या ठिकाणी लावा. हे गॅप फिलिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला साधारणपणे एक महिना झाला, एक महिन्याच्या अगोदर एकदा आपल्याला त्या संपूर्ण पिकाची आपल्याला त्यातलं गवत काढायला लागेल आणि हे गवत काढायचं, त्याला मगाशी मी म्हटलं की युरिया खताचा मात्रा द्यायची, युरिया खताची, आणि त्याला भर द्यायची.
या वेळेपर्यंत साधारणपणे एक बावीस दिवस एक महिन्यापर्यंत हे जे रोप असतं त्या रोपाचं रूपांतर वेलीमध्ये व्हायला सुरुवात होते आणि याच वेळी त्याला आधार देण्याची गरज असते. आता सगळ्याच वेलवर्गीय पिकाला काही आधार देण्याची गरज नाही, परंतु कोणत्या कोणत्या पिकाला द्यायची गरज आहे तर पडवळ आहे, दोडका आहे, कारली आहे, दुधी भोपळा आहे, ही जी पिकं आहेत या पिकांना आपल्याला आधार द्यायचा आणि त्यांना मंडपाची व्यवस्था करायची.
आधार
बांबूच्या काठ्या वापरून आपण मंडप उभा करू शकतो आणि या मंडपावरती वेल चढण्यासाठी आपण लाकडी शिऱ्या किंवा नायलॉनचं नेट त्या ठिकाणी वापरू शकतो.
वापर.
आता इतर जी पिकं आहेत, काकडी आहे, भोपळा आहे, त्याच्यानंतर तुमचं चिबूड आहे, या पिकांना आपण उभा आधार देत नाही, या पिकांना आपण आडवे जमिनीवर पसरवतो.
बरोबर.
परंतु त्यामध्ये सुद्धा एक गोष्ट करणं गरजेचं आहे, हे वेल पूर्णपणे जमिनीवर पसरणार नाहीत याची दक्षता घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण काय करायचं आहे की वेल सुटण्याच्या अगोदर त्याच्यामध्ये खाली काही प्रमाणात काटक्या टाकायच्या, जेणेकरून हे वेल जे आहे त्या काटक्यांवरती पसरतील आणि तयार होणारी फळं, लागणारी फळं ही थेट जमिनीच्या संपर्कात येणार नाहीत. जर फळं जमिनीच्या संपर्कात आली तर त्या फळांचा दर्जा हा निश्चितपणे कमी राहणार, काही फळं कुजणार. त्यामुळे ही काळजी घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
आता आपण अनेक प्रकारचे भाजीपाला, साधारण सात आठ प्रकारचा तुम्ही भाजीपाला सांगितलात वेलवर्गीय, तर प्रत्येक पिकाची जी वेलवर्गीय पिकाची जी काढणी आहे ती वेगवेगळी असू शकते. आणि जसं समजा काकडी छोट्या साईजची मार्केटमध्ये प्रेफर केली जाते, तर ह्याची काढणी लावणीपासून ते काढणीपर्यंत हा किती कालावधी लागतो असं सगळ्या भाजी भाजीपाल्याच्या बाबतीत जरा वेलवर्गीय भाजीपाल्याच्या बाबतीत सांगितलं तर आमच्या शेतकऱ्यांना ते फारच उपयुक्त ठरेल.
वेलवर्गीय भाजीपाला पिकांनाचा जो कालावधी आहे तो कालावधी साधारणपणे एकशे पस्तीस ते एकशे पन्नास दिवसापर्यंत असतो लागवडीपासून. आणि त्यामध्ये वेगवेगळी पिकं जसं आपण म्हणालात तशी वेगवेगळ्या कालावधीमध्ये काढायला तयार होतात. वेलवर्गीय भाजीपाला पिकं पिकांना फुलं यायचा कालावधी जो आहे ती फुलं यायला कधी सुरुवात होतात तर साधारणपणे तीस पस्तीस दिवसापासून फुलं यायला सुरुवात होतात. यामध्ये दोन विविध प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात. बहुतांशी सगळ्या वेलवर्गीय पिकांना दोन प्रकारची फुलं येतात, एक म्हणजे नर फुलं आणि दुसरी मादी फुलं. नर फुलांची संख्या ही जास्त असते, मादी फुलांची संख्या ही कमी असते. मादी फुलं जेवढी जास्त असतात तेवढं उत्पादन आपल्याला जास्त मिळतं. आता याची काढणी काढायला साधारण किती दिवस जातात? ही मादी फुलं मुळात यायला चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो आणि एकदा मादी फुल आलं की त्याचं फळामध्ये आपल्याला भाजी योग्य फळामध्ये रूपांतर व्हायला साधारणपणे बारा पंधरा ते बारा ते पंधरा दिवस अठरा दिवसाचा कालावधी लागतो.
बरोबर.
हा वेगवेगळ्या पिकांमध्ये थोडा वेगवेगळा असू शकतो. आता हे झालं ज्या फळांची आपण भाजी म्हणून काढणी करणार, म्हणजे काकडी आहे किंवा दोडका आहे, पडवळ आहे, कारली आहे, ह्या पिकांना फुल उमलल्यापासून साधारणपणे पंधरा दिवसानंतर ती काढणी तयार होतात. म्हणजे जर आपण एकूण हिशोब घातला तर पेरणी केल्यापासून साधारणपणे दोन महिन्यापासून आपल्याला काढणी करायला सुरुवात होते. आणि मग ही जी पिकं आहेत, जी कोवळी आपण काढतो, पूर्ण वाढ झालेली कोवळी फळं आपण काढतो, तीच आपल्याला एक दिवसाच्या एक दिवसाआड आपल्याला सातत्याने काढण्या कराव्या लागतात. म्हणजे पूर्ण हंगाम संपेपर्यंत आपल्याला साधारणपणे दहा बारा पंधरा वेळा या पिकांची काढणी करावी लागते, एवढं उत्पादन त्याच्यापासून मिळतं. आता बाकीची जी पिकं आहेत, भोपळा आहे, चिबूड आहे, ही जी पिकं आहेत या पिकांची काढणी आपण दोन किंवा तीन वेळाच करतो, कारण पूर्ण पिकल्यानंतर आपण या पिकांची फळांची काढणी करतो. त्यामुळे दोन वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी आहेत. भाजीला वापरणाऱ्या फळांची काढणी ही सतत करायला लागते, एक दोन दिवस आड करून.
बरोबर.
तर जी फळं पिकल्यानंतर आपण खातो, भोपळा आणि चिबूड यांची काढणी आपण फळं पक्व झाल्यानंतर त्या ठिकाणी करत असतो.
याचा वेलवर्गीय भाजीपालापासून उत्पादन कशा प्रकारे मिळतं आणि उत्पन्न कशा प्रकारे मिळतं, याचा साधारण मिळणारा मार्केट रेट याच्यावर थोडंसं मार्गदर्शन करा.
वेलवर्गीय भाजीपाला पिकं जी आहेत याचं उत्पादन जे मिळतं ते साधारणपणे त्याची वाढ किती चांगली झालेली आहे याच्यावर अवलंबून असतं. परंतु ज्या भाज्या आपण मंडपावर चढवतो, कारली, दोडका, पडवळ, ह्या साधारणपणे बारा पंधरा ते वीस टनापर्यंत प्रति हेक्टरी आपल्याला मिळतो.
पडवळ.
म्हणजे गुंठ्याचा जर हिशोब केला तर गुंठ्यापासून आपल्याला दीडशे ते दोनशे किलो फळं त्या ठिकाणी मिळतात. आणि भोपळ्यासारखा जो जी भाजी आहे, भोपळा आहे किंवा चिबूड आहे किंवा काकडी आहे, याचं आपल्याला अजून जास्त उत्पादन मिळतं. पंचवीस ते तीस टन प्रति हेक्टर म्हणजे अडीचशे ते तीनशे किलो प्रति गुंठा एवढं आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी मिळतं. आता बाजाराचं कसं आहे, शेतकऱ्याने जर स्वतःच्या हिमतीवरती स्थानिक बाजारपेठेमध्ये थेट ग्राहकाला माल विकला तर त्यापासून त्या त्याचा त्याला साधारणपणे साठ ते ऐंशी रुपयापर्यंतचा दर प्रति किलोचा त्या ठिकाणी मिळू शकतो.
बरोबर.
पण घाऊक बाजारात जर त्याने त्याची विक्री केली तर तोच दर हा निम्म्यावर येतो, तीस ते चाळीस रुपये प्रति किलो या बाजारभावाने त्याला त्याची विक्री करायला लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जर लागवड असेल तर आपण घाऊक विक्री त्या ठिकाणी करू शकतो. छोट्या प्रमाणावरती लागवड असेल आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये जर मार्केट असेल, मागणी असेल तर आपण शेतकरी थेट त्याची विक्री करतो. थेट विक्रीमध्ये नफ्याचं प्रमाण हे निश्चितच जास्त आपल्याला त्या ठिकाणी मिळतं.
वेलवर्गीय भाजीपाला तयार झालेला आहे, पण हे तयार झालेलं असताना सुद्धा कोणकोणत्या प्रकारच्या किडी, कोणकोणत्या प्रकारचे रोग याच्यावर येतात, तर त्याच्याविषयी थोडंसं मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
वेलवर्गीय भाज्यांचा जर आपण विचार केला तर काही दोन तीन प्रकारच्याच कीड आणि रोग आहेत की जे जास्त मोठ्या प्रमाणावरती या पिकांवरती येतात. सगळ्यात जास्त प्रमाणावरती कीड येणारी कीड म्हणजे आहे फळमाशी. आता ही जी फळमाशी आहे ती अलीकडे सगळीकडे फळमाशीचा जो प्रमाण आहे ते अत्यंत जास्त वाढलेलं आहे आणि शेतकऱ्याला त्यापासून मोठ्या प्रमाणावरती नुकसान सहन करायला लागतं.
वाढलेलं आहे.
तर त्याला काय करता येईल, एक म्हणजे तुमचं जे लागवड आहे ती स्वच्छ असली पाहिजे. त्या ठिकाणी काडी कचरा किंवा इतर फळं पडली आहेत, पिकून पडलेली फळं आहेत, तर ह्या जो फळमाशीचा प्रादुर्भाव आहे तो निश्चितपणे वाढणार. आणि दुसरी गोष्ट, जर फळं काढणीच्या अवस्थेत नसतील, म्हणजे आत्ताच फळं आली आहेत, वाढीच्या अवस्थेत आहेत, तर आपण एखाद्या कीटकनाशकाची, जसं की प्रोपॅनोफॉस आहे, एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून आपण प्रोपॅनोफॉस सारख्या कीटकनाशकाची फवारणी करू शकतो. त्याच्यानंतर फळं ज्यावेळी काढणीच्या अवस्थेमध्ये येतात त्यावेळी मग ह्या अशा प्रकारच्या कीटकनाशकांची फवारणी करणं शेतकऱ्याला शक्य नाही, कारण आपण अल्टिमेटली ते जे उत्पादन आहे ते शेतकरी ग्राहकाला विकत असतो. त्यामुळे फळमाशीचा बंदोबस्त करण्यासाठी विद्यापीठाने विकसित केलेल्या रक्षक सापळ्याचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. हेक्टरी आपण चार ते सहा रक्षक सापळे लावावेत असं त्या ठिकाणी सुचवलेलं आहे. इतर किडींमध्ये जसं आपण म्हटलं रसशोषक किडी आहेत, त्याच्यामध्ये मावा आहे, विशेषतः माव्याचं प्रमाण ह्या वेलवर्गीय पिकांवरती जास्त होतं.
हम्म.
नत्रयुक्त खतांचा वापर मोठ्या प्रमाणावर होणार नाही, नायट्रोजनचा फक्त युरियाच वापरला जाणार नाही याची दक्षता आपण घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि बागेमध्ये गवत जास्त प्रमाणात नाही आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव माव्याचा आढळला तर जसं प्रोपॅनोफॉस आहे किंवा क्लोरोपायरिफॉस आहे याची फवारणी आपण त्या ठिकाणी त्या त्यावेळी करावी, आपल्याला तो प्रादुर्भाव निश्चितपणे कमी करता येईल.
घेऊ शकतो.
आता हे झालं किडींच्या बाबतीमध्ये. रोगाच्या बाबतीमध्ये दोन प्रमुख रोग त्या ठिकाणी येतात. एक म्हणजे केवडा, ज्याला डावणी मिल्ड्यू असं म्हणतात, आणि दुसरा भुरी, ज्याला पावडरी मिल्ड्यू म्हणतात.
हो.
असे दोन रोग जे आहेत ते दोन रोग हे मोठ्या प्रमाणावरती येतात. आता या दोन रोगांमध्ये सुद्धा पुन्हा ते गवताचं प्रमाण कमी करावं. दुसरी गोष्ट, नत्रयुक्त खतांचा अतिवापर टाळावा, कारण जेवढी हिरवगार होईल तेवढं हे जे रोग आहेत ते मोठ्या प्रमाणावरती येतात. भुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे तो साधारणपणे उशिरा, म्हणजे पीक ज्यावेळी संपता संपता त्याचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते, कारण त्यावेळी आपल्याकडे थोडंसं वातावरण थंड झालेलं असतं आणि जर ह्युमिडिटी वाढली तर भुरीचा प्रादुर्भाव होतो. परंतु सुरुवातीच्या कालावधीपासून मात्र आपल्याला केवढा रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो, मग तो कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्याबरोबर डायथेन एम पंचेचाळीस हे जे बुरशीनाशक आहे ते अडीच ग्रॅम प्रत्येक लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करायची. आणि ही फवारणी करण्या अगोदर जी पानं पिवळी झालेली आहेत, जी करपलेली आहेत, ती सगळी पानं काढायची आणि एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ती जाळून टाकायची, अशीच फेकून द्यायची नाही, जेणेकरून प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला कमी करायला मदत होईल.
मदत होईल.
भुरीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण एकतर पाण्यात विरघळणारं गंधक आपल्याकडे बाजारामध्ये उपलब्ध आहे, दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात ते मिसळून भुरीवरती त्याची भुरी आल्यास त्याची फवारणी करायची, किंवा अलीकडे हेक्झॅकोनॅझॉल नावाचं बुरशीनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे, अर्धा मिली प्रति लिटर या प्रमाणात हे बुरशीनाशक मिसळून आपण त्या वेलांवरती त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. जर फळं काढणीच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला फवारणी करायला लागली तर मात्र त्याचा आपल्याला किती दिवस वाट बघावी लागते हा प्रत्येक कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा वेगवेगळा कालावधी असतो. तो कालावधी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काढणी करणं गरजेचं आहे.
आपण सगळे प्रकारचे वेलवर्गीय भाजीपाल्याची लागवड आणि अगदी काढणीपर्यंत आपण मार्गदर्शन केलं. आपण आमच्या युवा वर्गाला, विशेष करून युवा वर्गाला आपण याबद्दल काय संदेश द्याल?
कोकणातल्या विशेषतः जर शेतकरी वर्गाला मला सांगायचं असेल तर मी पहिली गोष्ट सांगेन की योग्य नियोजन करून लागवड करा. जातीची निवड असेल, जमिनीची निवड असेल, ही अतिशय काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. दुसरं, लागवड खूप पाऊस पडल्यानंतर करू नका. लागवड अगदी काही वेळा जर तुमच्याकडे पाणी असेल तर सुरुवातीला पाणी देऊन रोपं काढता येतील आणि त्याची नंतर आपल्याला पुढे मशागत करता येईल अशी स्थिती असेल, त्याला पाणी देऊन त्याची उगवणी करा आणि त्यानंतर त्याचं उत्पादन घ्या. आणि जसं म्हटलं तसं आंतरमशागत म्हणजे आधार देणं हे व्यवस्थितपणे करणं गरजेचं आहे. आणि वेलवर्गीय पिकांमधला चौथा मंत्र मी तुम्हाला सांगेन की योग्य फळाची योग्य फळं ओळखून त्याची काढणी आणि सतत काढणी करणं गरजेचं आहे. असं करून उपयोगाचं नाही की बाबा ह्या आठवड्यात एकदाच काढणी केली, कारण त्यामध्ये काय होईल, फळं मोठ्या प्रमाणावरती जून होतील, हे होईल ते होईल, पण पुढे येणाऱ्या फळांचं प्रमाण हे कमी होईल. अशी चार महत्त्वाची सूत्र जर विशेषतः युवा शेतकरी वर्गाने लक्षात ठेवली तर वेलवर्गीय पिकं ही विशेषतः पावसाळी हंगामामध्ये अतिशय फायदेशीर ठरतील, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
सर, आपण संपूर्ण आपल्या सादरीकरणामध्ये सांगितलं की ही सगळी पिकं जी आहेत ते हवामानाचं त्याचा जो फरक आहे त्याच्यावर त्याचा सगळं अवलंबून असतं आणि म्हणूनच ही स पर्यावरण संपूरक ही अशी पिकं आहेत, वेलवर्गीय पिकं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आपण आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त आणि चांगली माहिती आपण दिलीत, त्याबद्दल आमच्या दूरदर्शनच्या वतीने आपले सर्वांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.